नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण डाळ तांदळाच्या एकाच पिठापासनं नाश्त्याचे 4 वेगवेगळे प्रकार आपण इथे बघणार आहे. नाश्ता म्हटलं की अगदी आपल्याला पडलेला एक प्रश्न असतो, पण एकाच पिठापासून तुम्ही 4 दिवस हे वेगवेगळे पदार्थ अगदी आरामात बनवू शकतात आणि अगदी सगळ्यांच्या आवडीचे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. इथे मी रेशनचं तांदूळ घेतलेलं आहे, तुम्ही कोणतंही तांदूळ इथे वापरू शकता. फक्त चिकट न होणारं जे तांदूळ असतं, ज्याचा भात चिकट होतो असं तांदूळ अजिबात इथे घ्यायचं नाही. तांदूळ एखाद्या वाटीने मोजून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये डाळ किती घालायचं याचा अंदाज येतो. 4 वाट्या मी इथे तांदूळ घेतलेले आहे. 4 वाट्यांसाठी 1 वाटी सफेद उडदाची डाळ इथे घालून घ्यायची. तुम्ही यामध्ये थोडीशी चण्याची डाळसुद्धा इथे घालू शकता किंवा मुगाची डाळसुद्धा वापरू शकता. 15-20 बी आपल्याला मेथीचे घालायचे. डाळ तांदूळ स्वच्छ आपल्याला 4 ते 5 पाण्याने धुवून घ्यायचं आणि त्यानंतर ना आपल्याला यामध्ये भरपूर असं पाणी यामध्ये घालायचं आणि साधारणतः 8-9 तास आपल्याला हे भिजत ठेवायचं. सकाळचं जर तुम्ही 9-10 वाजता ते भिजवलं तर संध्याकाळी तुम्ही 6-7 वाजेपर्यंत हे चांगलं भिजलं जातं. इथे बघू शकताय 7 वाजता आपण डाळ तांदूळ इथे दळायला घेतलेले. जितकं लवकर तुम्ही डाळ तांदूळ वाटून ठेवाल तितकं रात्रभर त्याला टायमिंग भेटतो पीठ व्यवस्थित फुगण्यासाठी. आता डाळ तांदूळ वाटताना तुम्ही इथे तुमच्याकडे जर पोहे नसेल तर तुम्ही इथे शिजवलेला भात ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतलं त्याच वाटीने भात आपल्याला यामध्ये शिजवलेला तेवढा 1 वाटीभर भात इथे घ्यायचा. जर तुमच्याकडे पोहे नसतील तर तुम्ही हा पर्याय वापरू शकता. पोहे जर तुम्हाला घालायचे असेल तर तुम्ही पोहे घालू शकता. बारीक असं आपल्याला हे पीठ डाळ तांदूळ इथे वाटून घ्यायचं आहे आणि त्याचं पीठ एकदम बारीक असं फाईन वाटलं गेलं पाहिजे. चवीप्रमाणे त्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि थोडंसं पाणी आवश्यकता वाटली तर यामध्ये पाणी घालायचं आणि परत एकदा पीठ चांगलं फेटून घ्यायचं आणि चांगलं गच्च असं यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे हवा आतमध्ये अशी कोंडली गेली पाहिजे, एक ऊब तयार झाली पाहिजे. असं गच्च झाकण यामध्ये ठेवायचं किंवा एखाद्या कपड्यात तुम्ही पातेलं गुंडाळून ठेवू शकता. रात्रभर आपण हे पीठ इथे आंबवायला ठेवलं होतं. सकाळचे साधारणतः 10 10:30 वाजलेले. इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित फुगलं गेलेले. परमिटेशन जे आहे ना पिठाचं ते एकदम परफेक्ट झालेले. आता आपण ह्याच पिठाचे नाश्त्याचे 4 वेगवेगळे पदार्थ बनवून घेणार आहे. तर सगळ्यात पहिला डोसा सगळ्यांनाच आवडला जातो. पॅन इथे गरम करायला ठेवलं होतं. पॅन गरम झाला की गार पाणी त्यावरती शिपडायचं आणि एका कपड्याने आपल्याला पुसून घ्यायचं आणि नंतर त्यावरती तेल पसरून आपल्याला डोश्याचं पीठ घालून इथे डोसा असा पातळ पसरून घ्यायचा. मध्ये असं जरासं पातळसर असं पीठ पसरलं गेलं पाहिजे, म्हणजे छान असं जसा गाडीवरती भेटतो ना अगदी तसा आपल्याला तो इथे वाटला पाहिजे. पसरून घेतला, वरून आपल्याला तेल घालून घ्यायचं आणि अगदी सोनेरी कलर येईपर्यंत खालच्या साईडने आपल्याला डोसा इथे भाजून घ्यायचा. हा झाला डोशाचा पहिला प्रकार. आता त्याच पिठाचा आपण इथे मसाला डोसा बनवून घेणार आहे. परत तेल आपल्याला घालायचे. तेल घातलं की डोसा इथे आपल्याला पसरून घ्यायचा. डोसा सुकला म्हणजे थोडासा भाजला गेला की वरनं आपल्याला तेल घालायचं, डोशाची चटणी घालायची, कांदा टोमॅटो घातलाय, गाजर घातलेलं आहे, बीट थोडंसं किसून घातलेलं आहे आणि कोथिंबीर, बटाट्याची भाजी आणि शिमला मिरची एकदम पातळ चिरायची आहे. थोडं लाल तिखट, जिरीपूड, धना पावडर आणि मीठ घालून आपल्याला हे व्यवस्थित मॅचरच्या साहाय्याने एक जीव होईपर्यंत आपल्याला याला चांगलं मॅचरच्या साहाय्याने याचा एकजीव होईपर्यंत भाजी अशी बनवून घ्यायची. तुम्ही इथे बघू शकता मिश्रण चांगलं असं बारीक झालेलं आहे. बारीक झालं की आपल्याला उलाटण्याने पूर्ण डोशावरती हे भाजी आपल्याला पसरून घ्यायची. याची चव आहे ना, तुम्ही जर एकदा कधी बनवलं ना तर याची चव पूर्ण पावभाजीसारखी लागते. पसरून घेतलं, वरनं तेल घालायचं आणि डोसा चांगला आपल्याला इथे शेकून घ्यायचा आणि शेकल्याच्या नंतर ना खालच्या साईडने छान असा सोनेरी कलर याला आला पाहिजे असं आपल्याला डोसा इथे शेकून घ्यायचा. बघू शकताय डोसा छान असा शेकला गेलेला आहे, मस्त लागतो. कांदा, टोमॅटो, आलं लसूण, हिरव्या मिरच्या, थोडीशी फुटाणा डाळ यामध्ये घालायची, लिंबू घालून याची चटणी तुम्ही इथे बनवू शकता. लाल मिरच्या घालून याची लाल चटणी बनवून घेऊ शकता. आता दोन प्रकार आपले झालेले. तिसरा आपण वेगळं जरासं पीठ बाहेर काढून घेतलेलं आहे दुसऱ्या भांड्यामध्ये. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो घालू शकता, कोथिंबीर घाला, थोडीशी हिरवी मिरची घाला. आता यामध्ये तुम्ही किसलेलं गाजर आणि बीट घातलं तरी चालेल, पण बीट घातलं तर कलर याचा बदलतो. आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. पॅनला बटर लावून घ्यायचं आणि मग आपल्याला उत्तापाचं हे पीठ इथे पॅनवरती पसरून घ्यायचं या पद्धतीने. आता पहिलं तुम्ही काय करू शकता, फक्त कांद्याचा उत्तप्पा बनवू शकता किंवा वेगळा टोमॅटोचा उत्तप्पा बनवू शकता. पण इथे मी सगळं एकत्र केलं आहे, कांदा टोमॅटो आणि याचा उत्तप्पा बनवून घ्या. वरनं लाल मिरची पावडर थोडीशी भुरभुरायची, जिरीपूड धनेपूड आपल्याला भुरभुरून घ्यायची आहे आणि तेल, आणि दोन्ही साईडने आपल्याला बटर लावून घ्यायचं आणि चांगला आपल्याला हा उत्तप्पा इथे भाजून घ्यायचा. आता तुम्ही उत्तप्प्याच्या पिठामध्ये डायरेक्ट मसालेसुद्धा घालू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता छान असा आपला इथे उत्तप्पा बनवून तयार झालेला आहे. तसंच आपण इथे दुसऱ्याही पद्धतीने तुम्ही नुसता कांद्याचा बनवू शकता किंवा व्हेजिटेबल म्हणून तुम्ही बऱ्याच भाज्या यामध्ये घालू शकता. तुमच्या आवडीने जर तुम्हाला कोणत्या भाज्या घालायच्या असेल तर तुम्ही त्या भाज्या घालू शकता. आता दुसरा पण उत्तप्पा आपण तसाच बनवून घेणार आहे. बटर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तेलाचा वापर करू शकता किंवा तुपाचाही वापर इथे करू शकता. आता मी फक्त इथं एकाच पिठापासून 4 पदार्थ बनवणार आहे. तुम्ही अगदी या पिठापासून ना 5-6 पदार्थ आरामात बनवू शकता. ह्या पिठापासून तुम्ही ढोकळाही बनवू शकता, ह्याच पिठापासून तुम्ही आप्पेसुद्धा बनवू शकता, ह्याच पिठापासून तुम्ही आंबोळ्यासुद्धा बनवू शकता. म्हणजे एकाच पिठापासून तुम्ही भरपूर असे नाश्त्याचे प्रकार इथे बनवू शकता. म्हणजे तुम्हाला हवा तसे किंवा तुम्हाला सुचेल असे. तर इथे झाला आपला मसाला उत्तप्पा बनवून तयार. आता इडली सगळ्यांना आवडते आणि दुसरी गोष्ट म्हणजे इडली अगदी पोटभरीचं जेवण म्हटलं. काय करते? भांड्यात आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. प्लेटींला तेल लावून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला पीठ घालून घ्यायचं आणि हे आपल्याला भांड्यामध्ये ठेवून घ्यायचं. 5-6 मिनटं मोठ्या गॅसवरती इडली आपल्याला चांगली उकडून घ्यायची. 5-6 मिनटामध्ये इडली व्यवस्थित उकडली जाते. तर इथे तुम्ही बघू शकता आपण इडली उकडायला ठेवलेली. 5-6 मिनटानंतर ना इडली छान अशी वर टम फुगून आलेली आहे. इडलीला व्यवस्थित अशी जाळी पडलेली आहे. सुरीने आपल्याला बघायचं, सुरीला पीठ नाही चिटकलं तर इडली व्यवस्थित उकडली गेलेली. प्लेटी आपल्याला काय करायचं आहे आता बाहेर काढून घ्यायचं आहे आणि प्लेटीत थोड्या वेळ थंड होऊन द्यायचं. थंड झालं ना की मग आपल्याला इथे सुरीने काढून घ्यायचं किंवा अगदी हाताने सुद्धा ह्या इडल्या सहज निघतात, कारण थंड झालं ना की इडल्या सहज हाताने निघतात. गरम असताना इडली भांड्याची पटकनी निघत नाही, पण थंड झालं ना अगदी हाताने सुद्धा इडली निघते. तर इथे तुम्ही बघू शकताय छान हलकी फुलकी जाळी पडलेली आहे छान. आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्यवस्थित पांढरं शुभ्र अशी आपली ही रेशनच्या तांदळाची इडली बनवून तयार झालेली. अशा पद्धतीने आपण इथे एकाच पिठापासून 4 पदार्थ नाश्त्यासाठी बनवून घेतलेले. ही आयडिया, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा. परत एकदा अशीच रेसिपी घेऊन भेटूया.